नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघणार आहोत कापसाचे बाजारभाव. कापसाच्या बाजारभावामध्ये चांगली सुधारणा आपल्याला बघायला मिळत आहे. आपण सविस्तर आढावा घेणार आहोत कोणत्या बाजार समितीमध्ये उच्चांकी दर बघायला मिळत आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर बघूया. अकोला या ठिकाणी व्हरायटी देसी या ठिकाणी बाजारभाव भेटला कमीत कमी सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये, जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये, सर्वसाधारण सात हजार आठशे नव्याण्णव रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे बार्शी टाकळी या ठिकाणी व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी सात हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त आठ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण आठ हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे या ठिकाणी कापूस एल आर ए या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी सात हजार सातशे दहा रुपये, जास्तीत जास्त आठ हजार पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण सात हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे किल्ले धारूर या ठिकाणी व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी सात हजार नऊशे एकोणचाळीस रुपये, जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये आणि सर्वसाधारण सात हजार नऊशे एकोणचाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा व्हरायटी देसी या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी आठ हजार रुपये, जास्तीत जास्त आठ हजार तीनशे दहा रुपये आणि सर्वसाधारण आठ हजार दोनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे भद्रावती या ठिकाणी व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी सात हजार सातशे एक्कावन्न रुपये, जास्तीत जास्त आठ हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण सात हजार नऊशे त्रेसष्ट रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जालना व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी सात हजार नऊशे तीस रुपये, जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये आणि सर्वसाधारण सात हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती काटोल व्हरायटी देसी बाजारभाव भेटलाय कमीत कमी सात हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त सात हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण सात हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सावनेर व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी सात हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त सात हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड व्हरायटी देसी बाजारभाव भेटलाय कमीत कमी आठ हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त आठ हजार चारशे रुपये, सर्वसाधारण आठ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हदगाव तामसा व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी सात हजार सातशे दहा रुपये, जास्तीत जास्त आठ हजार साठ रुपये, सर्वसाधारण सात हजार नऊशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बारामती व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त सहा हजार तीनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणघाट व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी सात हजार सातशे दहा रुपये, जास्तीत जास्त आठ हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण आठ हजार रुपये क्विंटल.
पुढील बाजार समिती हिंगणघाट व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त सात हजार सातशे पाच रुपये, सर्वसाधारण सात हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त आठ हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी आठ हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त आठ हजार तीनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण आठ हजार दोनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वर्धा व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी सात हजार सातशे पंचेचाळीस रुपये, जास्तीत जास्त आठ हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण सात हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वर्धा व्हरायटी ऑर्डर या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी सात हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त सात हजार सातशे आणि सर्वसाधारण सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती घाटंजी या ठिकाणी कापूस एल आर ए बाजारभाव भेटलाय कमीत कमी सात हजार सातशे पंधरा रुपये, जास्तीत जास्त आठ हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण सात हजार नऊशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने कापसाचे बाजारभाव आलेले आहे. तुमच्या जवळील बाजार समितीचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी तुमच्या जवळील बाजार समितीचे नाव आम्हाला कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.